2019 आणि 2024 दरम्यान गंगेच्या पाण्याची पातळी लक्षणीयरित्या वाढली आहे, ज्यामुळे कुंभमेळ्यासाठी उपलब्ध जमीन कमी झाली आहे. 3200 हेक्टर जमीन आणि 800 हेक्टर अतिरिक्त जमीन जोडली आहे, जेणेकरून कार्यक्रमाचं प्रमाण नेहमीप्रमाणे भव्य राहणार आहे. मात्र यंदाच्या महाकुंभ मेळ्यात उत्तर प्रदेशात प्रचंड अशा पैशांची उलाढाल होताना दिसते. उभारलेले टेंट, डोम सिटी यामुळे महाकुंभ मेळ्याची तयारी व्यवस्थित सुरू असल्याचं म्हणायला हरकत नाही. पण या कुंभमेळ्याचे अर्थव्यवस्थेवर होणारे परिणाम आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. mahakumbh mela 2025 या वर्षी उत्तर प्रदेशाच्या प्रयागराज येथे होणार आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशची संपूर्ण सरकारी यंत्रणा कामाला लागली आहे. 13 जानेवारीपासून गंगा, यमुना आणि पौराणिक संगमावर सुरू होणाऱ्या महाकुंभाच्या तयारीला अंतिम रूप देत आहे. प्रयागराजमधील सरस्वती नदीचं रूप देण्यात व्यस्त आहे. जगातील सर्वात मोठ्या धार्मिक सोहळ्यांपैकी एक असलेल्या महाकुंभसाठी सर्व सुविधांनी परिसर सुसज्ज करण्यासाठी कामगारांची संपूर्ण फौज नद्यांचे प्रवाह, रस्ते रुंदीकरण आणि घाट सपाट करण्यात व्यस्त आहेत. 13 जानेवारीला पौष पौर्णिमेपासून महाकुंभ मेळा सुरू होईल आणि 45 दिवसांनी म्हणजेच महाशिवरात्रीला 26 फेब्रुवारीला सांगता होईल. या कार्यक्रमात कोट्यवधी भाविक संगमावर स्नान करण्यासाठी येतात. महाकुंभात भाविकांसाठी 1,60,000 तंबू आणि 1.5 लाख शौचालय उभारण्यात आली असून त्यांची स्वच्छता करण्यासाठी 15,000 स्वच्छता कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. तसंच पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पाईपलाईन टाकण्यात आली आहे. याशिवाय 67,000 LED दिवे, 2,000 सौर दिवे आणि 3 लाख रोपं लावण्यात येणार आहेत. 12 किलोमीटर परिसरात 9 कायमस्वरूपी घाट, 7 नदीपात्र रस्ते आणि तात्पुरते घाट बांधण्याचं काम सुरू आहे. 7 बस स्थानकही बांधली जात आहेत. त्याचवेळी परिसर सुशोभित करण्यासाठी 15 लाख चौरस फुटांहून अधिक म्युरल्स आणि स्ट्रीट पेंटिंग्स लावण्यात आले आहेत. मात्र प्रत्येक मोठी घटना आपल्यासोबत तितकीच मोठी आव्हानं घेऊन येते. धूप झाल्यामुळे गंगा नदी मूळ मार्गापासून दूर गेली असून महाकुंभासाठी उपलब्ध जमीन यावर्षी कमी झाली आहे. यंदाच्या महाकुंभ मेळ्यासाठी जवळपास 40 कोटींहून अधिक भाविक येतील. त्यामुळे उत्तर प्रदेशात 2 लाख कोटी रुपयांपर्यंतची आर्थिक उलाढाल होईल, असं प्रतिपादन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केलंय. खासगी माध्यम समूहांच्या दिव्य Uttar Pradesh the must visit sacred journey या परिषदेत बोलताना मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कुंभमेळ्यापुढे राज्यास होणाऱ्या आर्थिक लाभांची माहिती दिली. ते म्हणाले, 2019च्या कार्यक्रमाचे राज्याच्या अर्थव्यवस्थेत 1.2 लाख कोटी रुपयांचं योगदान दिलं. यावर्षी 40 कोटी भाविकांच्या उपस्थितीमध्ये महाकुंभाद्वारे 2 लाख कोटी रुपयांपर्यंत आर्थिक वाढ होण्याचा अंदाज आहे, असं ते म्हणाले.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या महाकुंभ मेळ्यामुळे भारताच्या प्राचीन सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा जागतिक स्तरावर प्रसिद्ध होतील, असं एका प्रेस निवेदनात ते म्हटले. महाकुंभाचं आध्यात्मिक आणि सामाजिक महत्व लक्षात घेऊन त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम केवळ धार्मिक मेळावा नाही, तर सामाजिक आणि आध्यात्मिक एकतेचं प्रतीक आहे. त्यांनी महाकुंभाचं वर्णन जगातील सर्वात मोठं तात्पुरतं शहर म्हणून केलं, ज्यामध्ये कोणत्याही वेळी 50 लाख ते 1 कोटी भाविक सामावून घेण्याची क्षमता असल्याचंही त्यांनी नमूद केलं. सोबतच कुंभमेळ्याचा अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम हा आपण जाणून घेऊया. तर महाकुंभाचा अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम निर्विवाद आहे, कारण प्रत्येक कुंभमेळा उत्सव राष्ट्रीय आणि राज्य या दोन्ही अर्थव्यवस्थेला लक्षणीय बळ देतो. दर 12 वर्षांनी आयोजित होणारा महाकुंभ मेळा लाखो यात्रेकरू आणि पर्यटकांना त्याच्या यजमान शहरात आकर्षित करतो. 2025 मध्ये प्रयागराज 400 ते 450 दशलक्ष अभ्यासगतांचं स्वागत करेल, ज्यामुळे लक्षणीय आर्थिक क्रियाकलाप निर्माण होतील. महाकुंभ सारख्या कार्यक्रमांना केवळ धार्मिक महत्वच नाही, तर आर्थिक विकास, रोजगार निर्मिती आणि पर्यटनाला चालना मिळते. स्थानिक व्यवसायांना फायदा होतो आणि भारतातील एकूण आर्थिक विकासाला चालना मिळते. पर्यटन आणि रोजगाराच्या संधींमध्ये वाढ होते. महाकुंभ दरम्यान लाखो लोक या तीर्थक्षेत्रांना भेट देत असल्यानं कुंभमेळ्याच्या निवासस्थानाची मागणी वाढते. यामुळे हॉटेल्स, रेस्टॉरंट, वाहतूक सेवा आणि टूर प्रदाते यांना फायदा होतो. कुंभमेळ्याच्या तंबू बुकिंग सारख्या सेवांनाही जास्त मागणी आहे, ज्या अभ्यासगतांना उत्सवाच्या ठिकाणाजवळ सोयीस्कर आणि विसर्जित मुक्कामासाठी पर्याय देतात. पर्यटन उद्योगाला हवाई प्रवास, रेल्वे प्रवास आणि रस्ते वाहतूक बुकिंग मधली लक्षणीय वाढ होते, ज्यामुळे या क्षेत्रांमधील महसुलात मोठी वाढ झाली आहे. या व्यतिरिक्त महाकुंभामुळे अनेक तात्पुरत्या आणि कायमस्वरूपी नोकऱ्या निर्माण होतात, ज्यात सुरक्षा, बांधकाम, आरोग्य सेवा आणि इव्हेंट मॅनेजमेंट या क्षेत्रामध्ये बेरोजगारी कमी होते. स्थानिक समुदायांना देखील फायदा होतो, कारण लहान व्यवसाय आणि कारागिरांना त्यांची उत्पादन विकण्याची उत्तम संधी मिळते. यात्रेकरू अन्न, धार्मिक वस्तू, कपडे आणि स्मृतिचिन्ह मोठ्या प्रमाणात खरेदी करतात, स्थानिक व्यापाराला समर्थन देतात. ही वाढ केवळ वैयक्तिक विक्रेत्यांनाच आधार देत नाही, तर प्रादेशिक हस्तकला, कला आणि खाद्यपदार्थांसाठी बाजारपेठ निर्माण करून स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना देते. सोबतच पायाभूत सुविधांचा विकास आणि महसूल निर्मिती. महाकुंभ 2025 सारख्या मोठ्या कार्यक्रमांमुळे यजमान शहरांमध्ये आणि आसपासच्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा होते. रस्ते, आरोग्य सुविधा, स्वच्छता, वीज आणि पाणी पुरवठा प्रणाली या सर्व अपग्रेड केल्या आहेत, ज्यामुळे स्थानिक रहिवाशांचं आणि भावी पर्यटकांचं जीवनमान उंचावलं आहे. या सुधारणांचा शहराच्या पायाभूत सुविधा आणि विकासावर कायमस्वरूपी परिणाम होतो. वाढीव पर्यटन आणि पार्किंग, तिकीट आणि स्टॉल भाड्यांसारख्या शुल्कांमुळे सरकारी महसुलातही वाढ होते, जे राज्य आणि केंद्र सरकारच्या दोन्ही उपक्रमांना निधी देतं. आंतरराष्ट्रीय पर्यटकांच्या आगमनामुळे परकीय चलन वाढतं, राष्ट्रीय अर्थव्यवस्थेला चालना मिळते. शिवाय महाकुंभ भारताच्या सांस्कृतिक आणि धार्मिक पर्यटनाला आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर उंचावतो. हा जागतिक स्तरावर मान्यता प्राप्त कार्यक्रम भारताच्या वारशावर प्रकाश टाकतो, पर्यटन स्थळ म्हणून त्याचं आकर्षण वाढवतो आणि परदेशी गुंतवणूकदारांनाही आकर्षित करतो.
कुंभमेळा टूर पॅकेज ऑफर आणि विस्तारित निवास व्यवस्था उत्पन्नासाठी अतिरिक्त मार्ग तयार करतात. महाकुंभला केवळ धार्मिक कार्यक्रमच नाही, तर भारतासाठी आर्थिक संपत्ती म्हणून स्थान देतात. सोबतच संगमाच्या काठावर आश्रमापासून धर्मशाळा आणि अगदी खास टेंट सिटीपर्यंत व्यवस्था करण्यात आली आहे. यासह इथे खास डोम सिटी बांधण्यात आली आहे, ज्याची सध्या खूप चर्चा आहे, कारण या डोम सिटीमध्ये बांधलेल्या रूम्समध्ये लक्झरियस सुविधा दिलेल्या आहेत. डोम सिटी येथील प्रत्येक खोली अतिशय अलिशान आहे. 3 हेक्टरवर बांधलेली ही डोम सिटी फायर आणि बुलेट प्रूफ आहे. विशेष स्नानाच्या दिवशी या डोम सिटीमधील एका खोलीचं दररोजचं भाडं 1,10,000 रुपये आहे. त्याचवेळी कुंभमेळ्यादरम्यान सामान्य दिवसांमध्ये याच खोल्यांचं एक दिवसाचं भाडं 81,000 रुपये निश्चित करण्यात आलंय. त्यामुळे कुंभमेळ्यादरम्यान उत्तर प्रदेशच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार असल्याची चिन्ह सध्या तरी दिसत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.